नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज तुम्हाला तेलाच्या भावासंदर्भात महत्त्वाची बातमी सांगणार आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा पूर्ण व्हिडिओ बघा. तेलाचा सध्या मार्केटमध्ये काय विषय सुरू आहे, काय भाव सुरू आहे, किती वाढले, किती कमी झाले, संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि तेल हे प्रत्येकाच्या जीवनातील खूप महत्त्वाची वस्तू आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते, कारण आपलं यूट्यूब चॅनल हे सरकारी योजनांचंच चॅनल आहे आणि आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची संपूर्ण माहिती सांगितली जाते, ज्याच्यामध्ये अनुदान, योजना, नियम, कागदपत्र, डॉक्युमेंट हे संपूर्ण माहिती सांगितली जात असते. ठीक आहे, तर तुम्ही जर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून टाका कोपऱ्यातलं बटन दाबून. त्याचबरोबर एक घंटीचं ऑप्शन दिसेल तर घंटीसुद्धा ऑन करून टाका, जेणेकरून मी कुठलीही सरकारी योजना जर टाकली तर तुम्हालासुद्धा सरकारी योजनाची माहिती भेटली पाहिजे. ठीक आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी सबस्क्राईब करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी आपल्याला ऑलरेडी सबस्क्रायबर केलेला आहे. एक विश्वासाची पावती म्हणून मी तुम्हाला ठिकाणी सांगत आहे. असो, चला तर मित्रांनो, तेल या ठिकाणी आपल्याला 20 रुपयांना महाग झालेला दिसत आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला सर्व संपूर्ण माहिती सांगणार आहे, अजून तुम्ही व्हिडिओ सुरूच नाही केला. आता बघा मित्रांनो, कुठलीही वस्तू सिलेंडर असो, तेल असो किंवा कुठली वस्तू असो, हे महाग कशी होते माहीत आहे काय? आता तेल हे महाग कसं 20 रुपयांना महाग का झालं? दोन गोष्टीनं तेल महाग होत असतं. तेल म्हणजे कुठलीही गोष्ट दोन वस्तूनं महाग होत असते. पहिली गोष्ट म्हणजे वस्तूची निर्मिती जर कमी असली किंवा वस्तू जर मर्यादित असल्या आणि वस्तू घेणारे जर जास्त असले तर त्याच्यामुळे ते वस्तू महाग होते. जसे की जे आपलं तेल आहे मित्रांनो, तेलाची उत्पन्नाची संख्या बेरीज पद्धतीने वाढते. म्हणजे माझं उत्पन्न आता 500 असलं तर पुढच्या वेळेस 1000 होते, परंतु लोकसंख्या मित्रांनो बेरीज पद्धतीने वाढत नाही. आता जर लोकसंख्या 500 असेल तर 5 एके 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20. ठीक आहे, म्हणजे गुणाकार पद्धतीनं लोकसंख्या या ठिकाणी वाढते. तर या ठिकाणी लोकसंख्येचं प्रमाण वाढल्यामुळे तेल या ठिकाणी महाग होते. परंतु आता या ठिकाणी याचं जे कारण आहे मी तुम्हाला सांगणार. याचं कारण असं आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील उलाढालीमुळे तेलाचं उत्पन्न कमी झालेलं आहे, तेलाची निर्मिती कमी झालेली आहे आणि लोकसंख्या तर कमी होणार नाही आहे, ते तर वाढणारच आहे. मग त्याचा जो परिणाम आहे मित्रांनो लोकसंख्येचा या तेलावर झालेला आहे. तेलाची निर्मिती कमी आणि मागणी जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे 20 रुपये या ठिकाणी प्रत्येक तेला किलोवर वाढलेला आहे. आणि मित्रांनो, सरकारवर दोष देऊन याचा मला मान्य आहे, आपण सरकारला निवडून दिलं तर सरकारचं कर्तव्य आहे, सरकारचं जबाबदारी आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की लोकांची चूक नाही, फक्त सरकारची चूक आहे तसं नाही. प्रत्येक गोष्टीत आपण जबाबदार असतो मित्रांनो. मित्रांनो, समाजाच्या चुकीमुळे समाजच या ठिकाणी कारणीभूत असतो. तुम्हाला माहीत असेल, मी थोडंसं विषयांतर करतो मित्रांनो, परंतु आपल्या सर्वांच्या कामाचं आहे. मित्रांनो, हल्ली समाजामध्ये मुलांना मुली भेटत नाही आहेत. ठीक आहे, त्यामुळे खूप लोक मोर्चा काढतात की नरदेवांचा मोर्चा, की बा आम्हाला मुलगी भेटत नाही. परंतु मित्रांनो, समाजाने जे केलेले कर्म आहे याचा परिणाम समाजच भोगत आहे मित्रांनो. आता कसा भोगत आहे मित्रांनो, 20 वर्षाच्या आधी, 20 ते 25 वर्षाच्या आधी प्रत्येकाला मुलगाच हवा होता, मुलगी हवी नव्हती. त्याच्यामुळे या ठिकाणी असंख्य मुलीचा मृत्यू आईच्या गर्भामध्येच या ठिकाणी देण्यात आला होता. खूप मुलींचा मृत्यू या ठिकाणी घडवण्यात आला होता 20-25 वर्षाच्या आधी, कारण तेव्हा फक्त मुलांचीच डिमांड होती. त्याच्यामुळे काय झालं मित्रांनो, नैसर्गिकरित्या निसर्गाने 1000 मुलांच्या मागे 1000 मुलीची निर्मिती केली, निसर्गाने केली. परंतु हा जो समाज आहे या समाजाला मुलगी नको होत्या, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांनी, आईच्या मूर्ख लोकांनी गर्भामध्येच मुलीची हत्या या ठिकाणी केली. त्याच्यामुळे 1000 मुलांमागे जे 900 मुलींचं प्रमाण आपण म्हणतो, तर 100 मुलींचं प्रमाण गेलं कुठे? ते गेलं अशा ठिकाणी मित्रांनो, 20-25 वर्षाआधी समाजाला जो मुलगा हवा होता, त्याच्यामुळे काही माणसांनी समाजाने चुकीचं पाऊल उचललं, त्याच्यामुळे अनेक मुलींचा मृत्यू या ठिकाणी झाला. अशा प्रकारे 100 मुली त्या ठिकाणी कमी झाल्या, ठीक आहे. आणि त्याचा परिणाम असा होऊन राहिला, 1000 मुलांमागे फक्त 900च मुली आहे, म्हणजेच ते 100 मुलं जे उरतात मुलांमधले, ते 100 मुलांचं लग्न या ठिकाणी होत नाही आहे. जे 100 उरतात त्यांचं लग्न होत नाही आहे समाजात, असा विषय आहे. म्हणजे समाजानं केलेले कर्म समाजच भोगत आहे असा विषय आहे मित्रांनो, ठीक आहे. याच्यात सरकार काय करणार आहे, मला एक गोष्ट सांगा. मुलांचे लग्न होत नाही, सरकार काय करणार आहे याच्यामध्ये? त्यांच्या हाती. आता तुम्ही म्हणसाल की जागा सरकारी जागा काढत नाही, नोकरी काढत नाही. मित्रांनो, शक्य आहे का? जेवढी लोकसंख्या आहे तेवढ्या जागा काढणं शक्य आहे का? मला मान्य आहे, सरकारची जबाबदारी आहे, सरकारचं कर्तव्य आहे, आपण सरकारला बोलायला पाहिजे, सरकारला प्रश्न विचारायला पाहिजे. परंतु याचा अर्थ असा नाही की स्वतः आपण काहीच जबाबदारी घेत नाही मित्रांनो. स्वतःसुद्धा आपण आपली समाजाची जबाबदारी कशी स्वीकारायला पाहिजे असो. तर मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की तेल या ठिकाणी 20 रुपयांना महाग झालेलं आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती सांगत असतो मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, तुम्ही जर बेरोजगार असाल, शेतकरी असाल किंवा सरकारी योजनांचे एक ग्राहक असाल, योजनांची वाट बघत असाल, तर मी ऑलरेडी त्याच्यावर अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही ते व्हिडिओ आपलं चॅनल ओपन करून बघू शकता, ठीक आहे. थंबनेलवरून आणि टायटलवरूनच तुम्ही लवकरात लवकर ते व्हिडिओ कॅच करसाल, ठीक आहे. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. आणि डिटेल जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. आणि इतर सरकारी योजनांसाठी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलला भेट द्या, चॅनल ओपन करा, स्वतःचं चॅनल समजा, ठीक आहे. चला तर या ठिकाणी तेल महाग झालेलं आहे, मला एवढं सांगायचं होतं. मग ते सूर्यफलाचं असो, सोयाबीनचं असो, फल्ली तेल असो, ठीक आहे, की कुठलंही तेल असो. चला तर मित्रांनो, जय जवान जय किसान जय हिंद जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सरकारी योजनांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद जय महाराष्ट्र.